सुरुवातीला एक महत्वाची बातमी ना, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत.
जे पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
नंदुरबारमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी झाली आहे. पैसे काढण्यासाठी
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती अखेर 2 हप्त्याचे 3000 रुपये सरकारने टाकण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की आता हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट जमा होणार असून बहिणींनो, तुम्हाला एक हप्त्याचे नाही तर तुमच्या खात्यावरती 2 हप्त्याचे तुम्हाला आता 3000 रुपये मिळणार आहेत. राज्य सरकारची मोठी घोषणा झाल्याने सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये डायरेक्ट 2 हप्त्याचे पैसे मंजूर करून 3000 रुपये देण्यासाठी आता अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि हे सर्व पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 2 हप्त्याचे 3000 रुपये तर येतील, मात्र यावेळेस आता सर्व बहिणींना गॅस सिलेंडरचा पण 830 रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. मग हे सर्व पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली काही कामे पण करावी लागणार आहेत. आणि हे पैसे सर्वात आधी 19 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात जमा होणार त्यांची यादी पण आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजेच तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळतील. तर चला पाहूयात आता लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर बातमी. तर बघा, या ठिकाणी माता भगिनींसाठी राज्य सरकारला अखेर निर्णय घ्यावा लागला आहे. ते स्पष्ट सांगितलं आहे की एक ना एक बहिणीच्या बँक खात्यावरती सर्व पैसे आम्ही जमा करणार आहोत. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली. राज्य सरकारने डायरेक्ट 2 हप्त्याची घोषणा केल्याने बहिणी आता खुश झालेल्या आहेत व बहिणी सरकारचे आभार देखील मानत आहेत, कारण की आता खूप दिवसानंतर बहिणीला एकाच वेळेस 2 हप्त्याचे 3000 रुपये भेटत आहेत. आणि त्यातच एकनाथ शिंदेंनी सांगितलं की आता आम्ही 2 हप्त्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणीला देत आहोत, मात्र आता इथून पुढे सर्वच बहिणींना आम्ही गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील देऊन टाकणार आहोत, कारण की सध्या स्थितीला गॅस सिलेंडरची योजना आता सरकारने सुरू केलेली आहे आणि त्यानुसार 830 रुपयांचे हप्तेही मिळत असतात. मग आता तो पण हप्ता तुमच्या खात्यावरती येणार आहे. फक्त एक छोटासा सरकारने सांगितलेला तेवढा अर्ज करा आणि गॅस सिलेंडरचे हे 830 रुपये देखील डायरेक्ट तुमच्या खात्यात तुम्ही मिळवू शकता, कारण की सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. तर आता हे लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबरचे 1500 आणि डिसेंबरचे 1500 रुपये पूर्णपणे वाटपाला आता सुरुवात होत आहे. पण हे पैसे एकदम सर्व जिल्ह्यात येणार नाहीत. सर्वात आधी 19 जिल्ह्यामध्ये हे पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. जर या 19 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून नोव्हेंबरचे हे 1500 रुपये आणि डिसेंबरचे 1500 रुपये टोटल तुम्हाला आता 100% मिळणार आहेत. पण बघा आता हे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होत आहेत त्या जिल्ह्याची तुम्हाला यादी दाखवत आहे, ती बघायची आहे. थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये कसे मिळवायचे ते पण या व्हिडिओमध्ये सांगतो. त्यानंतर सरकारने सांगितलेली कोणती दोन कामे करावी लागतील ते पण तुम्हाला सांगतो. कारण जर सरकारने सांगितलेली ती दोन कामे केली नाही तर कुणालाच लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटणार नाही. जर आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे पाहिजे असतील तर प्रत्येक बहिणीला आता ही दोन कामे करावी लागतील. सरकारने नवीन नियम लावलेला आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर ही दोन कामे तुम्हाला करून घ्यायची आहे, जेणेकरून हे 3000 रुपये मिळतील, अन्यथा एक पण हप्ता भेटणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. मग आता कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती पण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी आता लाडकी बहीण योजनेचे जे दोन हप्त्याचे 3000 रुपये सरकार वाटपाला सुरुवात करत आहे ते पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातून आता वाटप सुरू होत आहेत आणि किती वाजून किती मिनिटाला पैसे मिळणार, दुपारी किती जिल्ह्यात मिळणार, संध्याकाळी किती जिल्ह्यात मिळणार आणि फिक्स तारीख काय आहे आता सर्व तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर बघा आता या ठिकाणी जी जिल्ह्याची तालुक्याची यादी आलेली आहे, आता सर्वात आधी तुम्हाला ती यादी दाखवत आहे. जर या 19 जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता हे 3000 रुपये जमा होणार आहे. तर चला तुम्हाला त्या जिल्ह्यांची नावं वाचून दाखवतो. आता लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की आपल्या जिल्ह्याचं नाव सरकारने यादीत घेतलंय का नाही. जर या 19 जिल्ह्याच्या यादीत तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला आता दोन हप्त्याचे 3000 रुपये येतील आणि गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये हे 100% तुम्हाला मिळून जातील. फक्त सरकारने सांगितलेले तेवढं अर्जाचं काम करावं लागेल. जर एक अर्ज केला तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पूर्ण पैसे तुम्हाला इथून पुढे मिळणार आहेत. कारण ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटतो अशांना आता सरकार गॅस सिलेंडरचा पण हप्ता देणार आहे. फक्त तुम्हाला तो मिळवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागतील ती पण माहिती सांगतो, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पण पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये नक्की जमा होतील. तर चला आता कोणत्या 19 जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवतो. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा आहे. लाडक्या बहिणीनो, जर या हिंगोली जिल्ह्यातील राहणारे असाल तर हिंगोली जिल्ह्यामध्ये टोटल रक्कम आता टाकण्यात येणार आहे. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर 1500 रुपये हे आता नोव्हेंबरचे, 1500 रुपये डिसेंबरचे, टोटल किती रुपये 3000 रुपये आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक नक्कीच मोठा दिलासा मिळू शकतो. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता सर्वच लाडक्या बहिणीसाठी समोर आलेली आहे. यामुळे आता प्रत्येक बहीण खुश होणार असून डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे बँक खात्यावरती आता टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी करत बसू नका. इकडे बघा हे 1,500-1,500 रुपये म्हणजेच की 3000 रुपये डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यासाठी आता ही सरकारची मोठी घोषणा झालेली आहे. यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणीला नक्कीच दिलासा मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्याचं नाव पण या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर सरकार सर्वात आधी पैसे देणार आहे तो पुढचा जिल्हा जालना जिल्हा.
बघा, आता या जालना जिल्ह्यातील देखील सर्व माता भगिनीच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता टाकण्यात येणार आहेत. जालना जिल्ह्यामध्ये एक नाही तर 2 हप्त्याचे म्हणजेच की आता नोव्हेंबरचा हप्ता मंजूर केलेला आहे. बघा, नोव्हेंबरचे 1500 रुपये सरकारने मंजूर केले आहेत आणि डिसेंबरचे 1500 रुपये 17वा 18वा हप्ता या जालना जिल्ह्यात देखील आता 3000 रुपये पूर्णपणे वाटपाला सुरुवात होणार आहे. एकूण जिल्ह्याच्या यादीमध्ये जालना जिल्ह्याचं नाव आता घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता ही 3000 रुपये या जिल्ह्यात देखील पूर्णपणे आता लाडक्या बहिणीनो तुमच्या खात्यात मिळणार आहेत. बघा, अधिवेशनातून घोषणा झालेली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीने नाराज व्हायचं नाही. आता बहिणी नाराज होऊ नये याकरिता सरकारने सांगितलं की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आम्ही हे 2 हप्त्याचे डायरेक्ट पैसे डीबीटीच्या माध्यमातून बहिणीला देण्याचं काम करत आहोत आणि गॅस सिलेंडरचे पण हे 830 रुपये प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती आम्ही देणार आहोत. त्यासाठी फक्त लाडक्या बहिणींनी एक अर्ज करावा असं सरकारने सांगितलंय. तो अर्ज केला की लगेच गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये 100% येतील, कारण की आता इथून पुढे सर्वांसाठी गॅस सिलेंडरची योजना सरकारने सुरू केलेली आहे. त्यानंतर बघा, आता पैसे सरकार जी वाटप करत आहे यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता आणि 18वा हप्ता हे 3000 रुपये काही मुंबईतून येणार आहेत आणि काही हप्त्याचे पैसे नागपूर या ठिकाणाहून डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत आहे. आता पुढची यादी या ठिकाणी आपण बघण्याचं काम करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आता पुढील यादी आलेली आहे आणि ते सांगितलं आहे की एकनाथ लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होतील. तरी ते बघा सरकारचं काय म्हणणं आहे. एकनाथ शिंदेंनी सांगितलं की आता आम्हाला हप्ता द्यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे बहिणी नाराज झाल्या, पण आम्ही आता बहिणीची नाराजी दूर करण्यासाठी नोव्हेंबरचे 1500 रुपये आणि डिसेंबरचे 1500 रुपये टोटल 3000 रुपये मंजूर केले आहेत आणि यामध्ये गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये बहिणींना आम्ही देणार आहोत. पण लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ही 2 कामे करणं गरजेचं आहे. जर ही 2 कामे केली नाहीत तर त्यांना नोव्हेंबरचा हप्ता भेटणार नाही आणि डिसेंबरच्या पण हप्त्याचे पैसे भेटणार नाहीत, कारण यावेळेस थोडासा नियम सरकारने बदलला आहे. कारण त्याचं म्हणजेच की कोणी पण यायचं आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे घ्यायचं, कारण ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नव्हते अशांनी पण डायरेक्ट काही अडचणी सांगून लाडकी बहीण योजनेचे पैसे घ्यायला सुरू केले. मग हे सरकारच्या लक्षात आलं की कोणीही येत आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत आहे. मग सरकारने त्यामुळेच ही 2 नियम लावलेले आहेत. आता ही 2 नियम म्हणजेच की जर सरकारने सांगितलेले ही 2 कामे पूर्ण केले तरच तुमच्या बँक खात्यात आता लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार, अन्यथा पैसे जमा होणार नाहीत. मग आता नेमके कोणती 2 कामे करावी लागतील ती माहिती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे लगेच 2 मिनिटात सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची यादी, तालुक्यांची यादी आणि कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत त्याची पण लिस्ट दाखवतो. कारण या 7 बँकेमध्ये सरकार सर्वात आधी पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे वाटप करणार आहे आणि यामुळे सर्व लाडक्या बहिणीला एक चांगला मोठा दिलासा सरकारच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. तर चला, आता कोणत्या 7 बँकेमध्ये आणि कोणत्या पुढील 19 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू होत आहेत, आता पुढील यादी या ठिकाणी दाखवतो, आता लक्ष देऊन पहा. तर बघा, या ठिकाणी आता यादी आलेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती टोटल पैसे टाकण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू होत आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा लातूर. बघा, आता लातूर जिल्हा असा जिल्हा आहे की या ठिकाणी डायरेक्ट 2 हप्त्याचे 3000 रुपये आता टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. लातूर जिल्ह्याचं नाव देखील यादीमध्ये आलं असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. आता लातूर जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये आणि नोव्हेंबरचा 17वा हप्ता, डिसेंबरचा 18वा हप्ता हे 1,500-1,500 रुपये टोटल 3000 रुपये देखील मंजूर झाले असल्याने सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. हे सर्वांच्या खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्यात येणार असून एक ना एक बहीण आता खुश होणार आहे आणि प्रत्येक बहिणीला एक चांगला मोठा दिलासा नक्कीच मिळणार आहे. कारण आता कसली चिंता आणि काळजी लाडक्या बहिणीला करत बसण्याची गरज पडणार नाही. आता सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि सर्व लाडक्या बहिणीला चांगला मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळत आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता लातूर जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. पुढील क्रमांकाचे काही तालुके पण जाहीर झालेले आहेत, तालुक्यांची पण यादी आलेली आहे. बघा, काही तालुका आहे भोकरदन तालुका, जर या तालुक्यातील कोणी राहणारे असाल तर याही ठिकाणी पैसे आता भेटणार आहेत. डायरेक्ट चेकवर सही झालेली आहे. बघा, अजितदादांनी डायरेक्ट चेकला मंजुरी दिलेली असून 3000 कोटींपेक्षा अधिक रकमेचा निधी लाडक्या बहिणीसाठी आता मंजूर झालेला आहे. जास्त निधी मंजूर झाल्यामुळे आता काही बहिणींना जास्त रक्कम मिळणार आहे. एकदाच आता 2 हप्त्याचे 3000 रुपये डायरेक्ट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता भोकरदन तालुक्यातील लाडक्या बहिणीनो, तुमच्या तालुक्याचं नाव पण पहिल्या यादीत आलेलं असून तुमच्या पण बँक खात्यावरती हे सर्व पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतरचा तालुका घनसावंगी तालुका, जर या घनसावंगी तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यात देखील आता लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आता मिळणार आहेत आणि या ठिकाणी गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये आता जमा होणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्वांना भेटून जातील, काळजी करू नका. पण हे कसे भेटवायचे, कसे मिळवायचे ते पण तुम्हाला सांगतो. त्यासाठी आता फक्त राहिलेला 2.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे कोणी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा नक्कीच खूप मोठा फायदा होणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय आता घेतलेला असून या तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरचा तालुका मंठा तालुका असून मंठा तालुक्यातील देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती आता टोटल पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असून 2 हप्त्याचे 3000 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. सर्वांच्याच खात्यात हे पैसे आता जमा होऊन जातील अशी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर चला, आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता पुढील यादी देखील या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचं मी काम करणार आहे. आता फक्त राहिलेला 2.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाची अपडेट बघायला मिळणार आहे.
तर बघा, या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार सरकारने काय सांगितलं आहे, तर आता लाडक्या बहिणीसाठी ही आनंदाची बातमी तर आलेली आहे आणि सरकारने सांगितलं की थेट अधिवेशनातून लाडक्या बहिणीसाठी मंजूर आम्ही पैसे करत आहोत. तसेच आता सध्या स्थितीला लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. आदिती तटकरे यांनी सांगितलेली ही दोन कामे आजच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे लवकर मिळतील. कारण की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणजेच की त्यांच्याकडे एक महत्वाचं काम असतं. जसे लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप करायचे असतात तसं त्या नियोजन करतात आणि पैसे टाकण्यास सुरुवात करतात. मग आता त्यांनी यावेळेस काय सांगितलं आहे, तर त्या लाडक्या बहिणींना म्हटले आहेत की लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर ही दोन कामे करा, कारण की आता ही दोन कामे केली तरच तुम्हाला पैसे भेटतील, असं त्या आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. मग आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून 2 हप्त्याचे हे 3000 रुपये भेटतील, आता ती माहिती तुम्हाला एका मिनिटात लगेच सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. नंतर त्या म्हटलं की आता हे पैसे तुम्हाला मिळतील आणि लाडकी बहीण योजनेत आता सर्वांनाच जे आहे ते हप्ता भेटणार आहे व आता ज्यांनी ही दोन कामे केली नसतील त्यांना हप्ता भेटणार नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता मोठी रक्कम सरकारकडून जाहीर होत असून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप करण्यात येणार असून सर्व लाडक्या बहिणींना, माता भगिनींना आता चांगला मोठा नक्कीच दिलासा मिळणार आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर चला आता कोणती दोन कामे करावी लागतील ती सांगतो आणि गॅस सिलेंडरची पण 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ती पण माहिती सांगतो. अशी माहिती दुसरीकडे कुठेच बघायला मिळणार नाही, त्यासाठी आता फक्त या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता ती माहिती पाहूया. त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या 7 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे आणि किती वाजून किती मिनिटाला कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत आता ते पण आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघा, आता आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी CSC केंद्रावरती जायचं आहे. CSC केंद्रावरती जाऊन महत्त्वाचं आणि स्पष्टपणे त्यांना सांगायचं आहे की आमची eKYC करून द्या. जर लाडक्या बहिणीनं eKYC केली नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद होईल आणि तुम्हाला पैसे पण भेटायचे नाहीत. सरकारने आता तसा नियम जाहीर केलेला आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीला eKYC करावी लागणार आहे. eKYC केली तरच हे 2 हप्त्याचे 3000 रुपये आता डायरेक्ट जमा करण्यात येणार आहेत. eKYC करणाऱ्यांच्या खात्यात सर्वात आधी पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून होत चाललेलं आहे. त्यानंतर इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार अजून महत्त्वाचं काम करायचं आहे. आपलं आधार कार्ड जे असतं ते आधार कार्ड आपल्याला बँक खात्याशी संलग्न करायचं आहे असं देखील आदिती तटकरे म्हटल्या. अशा सर्व महिलांच्या माता भगिनीच्या बँक खात्यात 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की प्रत्येक बहिणीने आधार कार्ड आपल्या मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवायचं आहे. लिंक नसेल तर आता 2 दिवसाच्या आत करून घ्या. जर केलं नाही तर हप्त्याचे पैसे येणार नाहीत, कारण येणारे पैसे डीबीटीतून सरकार देत आहे. हे जर काम केलं तर तुम्हाला आता कोणत्याही क्षणी हे 2 हप्त्याचे 3000 रुपये डायरेक्ट भेटून जातील. तुम्हाला काळजी आणि शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारने आता डायरेक्ट तसा दिलासा देणारा मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. तर लाडक्या बहिणीनो, चला आता महत्त्वाचं आपण बघूयात नेमके पैसे आता कधी वाटपाला सुरुवात होत आहे, मेन टायमिंग, फिक्स टायमिंग वेळ काय आहे ती पण आता तुम्हाला सांगतो आणि कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पैसे यायला सुरुवात होत आहे आणि कोणत्या 7 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत त्यांची लिस्ट पाहू. तर बघा या ठिकाणी काय सांगितलं आहे, तर बहिणींनो सरकारने आता निर्णय घेतलेला आहे. आता हे 3000 रुपये तर येणारच आहेत, पण काही अशा बँका आहेत की त्या बँकेत हे पैसे जमा होणार नाहीत. जर तुमचं पण अशा कोणत्या एका बँकेत खातं असेल तर तुम्हाला आता खातं बदलावं लागेल, तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाहीत. पण सरकारने सांगितलंय की नेमके पैसे कोणत्या बँकेत येणार, तर चला त्यांची लिस्ट तुम्हाला वाचून दाखवतो, कारण की अचानकपणे सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे. जर या 5 बँकेत खातं असेल तर या 5 बँकेतील खाते आता चालणार नाही, आता फक्त या 7 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. मग या 7 बँकेपैकी कोणत्या एका बँकेत तुमचं खातं असेल तर आता तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तर चला कोणत्या बँकेत सरकारकडून आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे ते तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघा, पहिलीच बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की SBI bank. ही एक महाराष्ट्रातील मोठी बँक मानली जाते. या बँकेत देखील बऱ्याच महिलांचं खातं आहे. या महिलांच्या खात्यात आता 2 हप्त्याचे 3000 रुपये सर्वात आधी जमा होणार आहेत. त्यानंतरची बँक आहे ती देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे, कॅनरा बँक. बघा, कॅनरा बँकेतील देखील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. कॅनरा बँकेमध्ये देखील सर्व रक्कम येणार असून प्रत्येक लाडक्या बहिणीला चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. यामुळे आता तुम्हाला नक्कीच मोठा दिलासा मिळू शकतो. डायरेक्ट तुम्हाला मोठी खुशखबर आता मिळणार आहे. यामुळे आता काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतरची एक बँक आहे HDFC bank. या बँकेत खातं असेल तरी तुम्हाला सर्वात आधी पैसे भेटणार असून टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा होईल आणि तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर बघा, पोस्ट बँकेत देखील सर्वात आधी पैसे येणारच आहेत. या पोस्ट बँकेत देखील 2 हप्त्याचे 3000 रुपये डायरेक्ट जमा होणार असून पोस्टात देखील पैसे येणार असल्याने लाडक्या बहिणीला दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच बँकेत पैसे येतील, काही अडचण नाहीये. तर आता लाडक्या बहिणीनो अशा प्रकारचा सरकारचा मोठा निर्णय बघायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे नेमके अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्याबाबतची माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत देणार आहोत. पुढचा व्हिडिओ काही तासात येत आहे, तो जर बघायचा असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या या चॅनलवरती नक्की बघायला मिळतील. धन्यवाद.